सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लहान मुलांचे अश्लील व्हिडिओ, छायाचित्र सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या साईट्सद्वारे स्वतःच्या प्रोफाईलवरून प्रसारित केल्याप्रकरणी नाशिकमधील सुमारे तीनशे सत्तावन्न नेटिझन्स विरुद्ध राज्य सरकारकडून प्राप्त झालेल्या टिपलाईनमधील माहितीच्या आधारे सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. चाइल्ड पॉर्नोग्राफी हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा ठरतो. अल्पवयीन मुलामुलींची अश्लील छायाचित्रे किंवा व्हिडिओ समाज माध्यमांद्वारे प्रसारित केल्यास किंवा डाउनलोड केल्यास हे कृत्य चाइल्ड पॉर्नोग्राफीच्या प्रकारात समाविष्ट होते. सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या साईट्सवर स्वतःच्या प्रोफाईलवरून नेटिझन्सकडून नाशिक शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या कंपनीच्या इंटरनेटचा I P ॲड्रेसचा वापर करत दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या कालावधीत मुलांचे अश्लील व्हिडिओ, छायाचित्र प्रसारित केल्याचे धक्कादायक बाब उघडकीस आलेली आहे. या प्रकरणी थेट मेटा कंपनीकडून भारत सरकारला वेगवेगळ्या राज्यांमधील अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या नेटिझन्सच्या प्रोफाईलधारकांची माहिती पुरवण्यात आलेली होती. या माहितीची पडताळणी करून केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे ती माहिती पाठवण्यात आली. या माहितीची अंतिमतः छाननी करत टिपलाईनद्वारे प्रत्येक शहरासह ग्रामीण सायबर पोलिसांना I P ॲड्रेसनुसार प्रोफाईल धारकांची माहिती देण्यात आली. नाशिक शहर सायबर पोलिसांना प्राप्त झालेल्या पेनड्राईव्हमधील डेटानुसार तीनशे पेक्षा जास्त प्रोफाईल धारकांवर माहिती तंत्रज्ञान अधिनियमाअंतर्गत कलम सदुसष्ट ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सअप इत्यादी हे जे सोशल मीडिया आहे हे मेटा कंपनीच्या वतीने याचं सर्वांचं नियंत्रण केलं जातं आणि त्यांच्याकडून ते ऑपरेट केलं जातं. ते अमेरिकेमध्ये त्याचं सर्व सर्व सर्व्हर बसवलेले आहेत. मेटा कंपनीने या त्यांच्या सोशल मीडियावर लहान मुलांच्या संदर्भात लैंगिकता असणारे अगर काही व्हिडिओ किंवा फोटोग्राफ्स जर कोणी कोणाला पाठवत असेल, कोणी रेकॉर्ड करत असेल किंवा कोणी स्वतःच्या अकाउंटवर सेव्ह करून ठेवलं असेल तर त्यावर लक्ष ठेवण्याकरता एक स्वतंत्र संस्थेची स्थापना केलेली आहे. स्वतंत्र संस्था त्यावर अत्यंत बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि ही संस्था काय करते की तुमच्या या सोशल मीडिया अकाउंटवरून असले काही अश्लीलतापूर्ण जर लहान मुलांच्या बाबतीतले काही व्हिडिओ असतील किंवा फोटो असतील ते जर तुम्ही फॉरवर्ड केले किंवा सेव्ह केले किंवा शूटिंग केलं तर त्याची ते त्याची नोंद तिथे घेतली जाते आणि त्या व्यक्तीचे आम्हाला ईमेल ॲड्रेस, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर, त्या व्यक्तीचा I P address, त्या व्यक्तीची I D हे सर्व माहिती आणि त्याच्यासहित त्याची जी क्लिप आहे किंवा फोटो आहे त्याची त्याची आम्हाला लिंक देखील पाठवली जाते आणि त्यांच्या विरोधात आम्ही मग गुन्हा दाखल करतो. काल परा आम्ही तीनशे सत्तावन्न टिपलाईन आम्हाला अशा प्राप्त झाल्या होत्या, तर त्याच्या संदर्भात आम्ही एक सिंगल गुन्हा दाखल केलेला आहे. आता त्या टिपलाईन आम्ही एक एक ओपन करून बघणार, त्यातल्या लिंक आहेत त्या ओपन करून पाहणार, त्यातले ईमेल I D असतील, त्यातले मोबाईल नंबर असतील, त्यातले I P address असतील, त्या I P ॲड्रेसवरून ते फॉरवर्ड करणाऱ्या व्यक्तीचा आम्ही शोध घेणार आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.